अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तहसील कार्यालयातील तहसीलदार संदीप भोसले यांची बदली झाल्यानंतर कोपरगाव तहसील कार्यालयातील तहसीलदार पदावरती महेश सावंत यांनी पदभार स्वीकारला आहे. त्यानंतर आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दिव्यांगांना मदतीचा हात या कार्यक्रमानंतर कोपरगाव शहरातील सेतू चालकांनी नूतन तहसीलदार यांचा सत्कार केला आहे. त्यावेळी तहसीलदार सावंत यांनी आपण सर्वसामान्य लोकांचे सर्वच कामे प्रामाणिकपणे करून समाजसेवा करणार असल्याचे सांगितले. तसेच सेतू चालकांना येणाऱ्या अडीअडचणी व कामाच्या बाबतीतली माहिती लवकरच बैठक घेऊन यावर उपाययोजना करतील, ठाम विश्वास नूतन तहसीलदार सावंत यांनी केला आहे. याप्रसंगी वैभव चव्हाण, सतीश कदम, पराग खंडीझोड, एकनाथ लामखडे, रवी वलटे, दीपक कांबळे, विश्वास मुरादे, रोहित गुरसळ, सागर शिंदे आदींसह तालुक्यातील सेतू चालक बहुसंख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.